भंडारकवठे विकास मंच आणि गुरु फॉर लाईफ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणाऱ्या भंडारकवठे भूषण पुरस्काराची घोषणा करण्यात आली असून येत्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण होईल, अशी माहिती पुरस्कार समितीचे संयोजक निंगराज विंचुरे यांनी दिली. पुरस्काराचे यंदा तिसरे वर्ष असून यावेळी दैनिक सुराज्यचे वरिष्ठ वृत्तसंपादक पुरुषोत्तम कुलकर्णी, कला शिक्षक मधुकर बिराजदार, आदर्श शिक्षक शांतप्पा कांबळे, महानंदा कारभारी, कविता बिराजदार, गंगाधर कोरे, लक्ष्मण कुंभार, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी दोंडप्पा कमळे, प्रयोगशील शेतकरी नबी बारुदवाले, उद्योगपती बलभीम बिराजदार, शिवशंकर वटारे यांची निवड करण्यात आली आहे. मानचिन्ह, शाल, श्रीफळ, मानाचा फेटा असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. 26 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता भंडारकवठे येथील श्री शिवयोगी महासिद्ध मंगल कार्यालयात आयोजित एका विशेष समारंभात ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अप्पासाहेब पुजारी यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होईल. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भंडारकवठेचे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर असतील. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे हे गाव म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे. भीमा नदीच्या काठी असलेल्या भंडारकवठे गावची महती मोठी आहे. या गावातील अनेक सुपुत्रांनी आपल्या कर्तृत्वातून गावचे नाव उज्ज्वल केले आहे. अशा कर्तृत्ववान सुपुत्रांना हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. गावातील गुणवंत सुपुत्र समाजासमोर आले पाहिजे, या हेतूने हा उपक्रम घेतला जातो. माजी प्राचार्य रामचंद्र कुलकर्णी, राज्य उत्पादन शुल्क विभागातील सेवानिवृत्त अधीक्षक भीमाशंकर बिराजदार, उद्योगपती श्रीशैल बहिरगोंडे, निंगराज विंचुरे, दैनिक संचारचे मुख्य उपसंपादक प्रशांत जोशी यांनी या पुरस्काराची संकल्पना पुढे आणली आहे.